नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते. AbhivachanAratiche ह्या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासमोर सौ मधुर कुलकर्णी यांनी लिहिलेली एक कथा सादर करत आहे. शीर्षक आहे गुंतता तुझ्यात. सागरच्या हातातला मोबाईल खसकन ओढून घेत जयश्री म्हणाली, बघावं तेव्हा त्या मोबाईलमध्ये डोकं. आज तुला सुट्टी आहे ना, जा मंडईत जाऊन जरा आठवड्याची भाजी घेऊन ये. ममा, ते काम तू आणि पप्पा करता ना दर रविवारी, मला काय कळतं ते भाजीतलं, सागर वैतागून म्हणाला. हम्म, हे बघ, पप्पांना आज सोसायटीची मीटिंग आहे, त्यांना जमणार नाही. मग तू जा की. मी कशाला जायला हवं? वा, हे बघ, आज भाजी तूच आणायची. लग्न झाल्यावर हे सगळं तुलाच करायचंय. आता आमची पिढी नाही अशी सगळीकडे घरच्या बाईंनी मरमर करायची, अशी आमची पिढी नाहीये. ममा, तू कुठून विषय कुठे नेतेस ग? सांग काय आणायची, आणतो. सागर नाराजीनेच उठला. मंडईपाशी गाडी लावायला जागाच नाही हे बघून सागर परत वैतागला. एका माणसाशी शाब्दिक बाचाबाची होऊन त्यांनी मग निमुळत्या जागेत कशी बशी गाडी पार्क केली. मंडईत शिरल्यावर भाजीवाल्यांचं ओरडणं आणि माणसांचा कलकलाट बघून त्याला अगदी आल्या पावली परत जावंसं वाटलं. पण परत ममाची बोलणी ऐकून घ्यावी लागली असती. समोरच हिरव्यागार भेंड्या दिसल्या, त्याची आवडती भाजी. त्यांनी भाजीवाल्याला अर्धा किलो भेंडी द्या म्हणून सांगितलं. भेंडी अशी न बघता नसती घ्यायचे, वरून जरी हिरवीगार असली ना तरी ती निबर असते. कोण बोललं? सागरनी चमकून बाजूला बघितलं तर एक गोरी पान, अपऱ्या नाकाची, गालावर खळी असणारी मुलगी त्याच्या बाजूला उभी होती. सागरनी तिला निरखून बघितलं. भेंडी झाडाला लागल्यावर कवळी असताना जशी पोपटी हिरवट असेल ना तसे तिचे डोळे होते. तो बघतच राहिला. इतकं गोड रूप तो प्रथमच बघत होता. सॉरी, जरा आगाऊपणा करून तुमच्याशी बोलले, <laughs> ती हसून बोलली. मग कशी घ्यायची भेंडी? सागर अजूनही तिच्याकडेच बघत होता. भेंडीचं टोक मोडून बघायचं, ते मोडलं तर भेंडी कवळी असं समजायचं. मी करते तुम्हाला मदत. बहुतेक पहिल्यांदाच मंडईत आलाय, हो ना?
हो, please help me. छान कवळी कवळी भेंडी पिशवीमध्ये विराजमान झाली. वांगी कशी चांगली असतात? सागरनी हसतच तिला विचारलं. वांगी घेताना त्याला भोकं नको आणि सुरकुतलेलं पण नको. हम्म. मग दोघांच्या गप्पा रंगल्या. एकत्र भाजी घेऊन झाली. सागरनी तिला विचारलं, दर रविवारी येता मंडईत? हो, ह्याच वेळी. अच्छा, मग भेटू पुढच्या रविवारी. सागर हसतच वळला. थोडा पुढे गेला आणि परत मागे वळून ओरडला, हॅलो मॅम, नाव? तिने वळून बघितलं, भेंडी. <laughs> ती खळखळून हसली. नेत्रा देसाई. भेटू पुढच्या रविवारी. सागरनी हसतच बाय केलं. पुढच्या रविवारी सागर लवकर उठला आणि जयश्रीला म्हणाला, ममा, तू म्हणतेस ते बरोबर आहे. मला भाजी कशी आणायची हे कळायलाच हवं. आता दर रविवारी मीच मंडईत जाणार. त्यांनी बॅग घेतली आणि बाहेर पडला सुद्धा. जयश्री अवाक होऊन बघतच राहिली. दर रविवारी सागर आणि नेत्राची भेट होऊ लागली. दोघांचे विचार मिळते जुळते होते. एकमेकांची ओढ दोघांनाही जाणवायला लागली. सागरनी एक दिवस नेत्राला विचारलंच शेवटी, नेत्रा, आता आपण दोघेही जोडीने मंडईत भाजी घ्यायला कधी यायचं? नेत्रा, येतोच की, त्याची चेष्टा करत नेत्रा म्हणाली. तसं नाही, बाईकवर गळ्यात एक सुंदर सागरनी घातलेलं मंगळसूत्र घातलेली नेत्रा आणि सागर. तू म्हणशील तेव्हा, नेत्रा लाजत म्हणाली. मग एका सुमुहूर्तावर थाटात सागर आणि नेत्रा एकमेकांचे झाले. माप ओलांडताना नेत्रानी सागरकडे कटाक्ष टाकून उखाणा घेतला. आमच्या प्रेमाची साक्ष देते मंडईतली भेंडी, हसत खेळत संसार करेल सागर नेत्राची जोडी. धन्यवाद. लेखिका आहेत सौ मधुर कुलकर्णी, पुणे आणि सादर करती आरती गुप्ते. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असल्यास subscribe देखील करा. धन्यवाद.